हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता मी गाजराचा हलवा पण बनवणार आहे आणि काही शिळ्या चपात्या होत्या म्हणजे सकाळच्या. तर म्हटलं चला आज ना आपण ना चपात्याचे ना तुकडे बनवूया, इतके मस्त लागत आहेत आणि पोह्यापेक्षा ना मला ते जास्त आवडत आहेत. तर म्हटलं चला आत्ता गाजराचा हलवा गोड बनवायचा आहे, त्याच्यासोबत थोडंसं तिखट म्हणून चपात्याचे तुकडे पण बनवूयात. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन वरती नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता मी टेरेसवरती आलेले, कारण की काय होतं ना घरामध्ये म्हणजे खूप अंधार येतो, असा क्लॅरिटी जास्त व्हिडिओला येत नाही. तर म्हटलं चला आत्ता थोडंसं आपण वरती आलो फिरण्यासाठी, तर थोडासा वरी शूट करूयात आणि मग राहिलेला रेसिपीचा खाली बनवूयात. तर चला आत्ता थोडा वेळ थांबणार आहे, लगेच मग रेसिपीला चालू करूयात. आज बनवणार आहे मी शिळ्या चपात्यापासून तुकडे, म्हणजे आपण त्याला पोहे पण म्हणू शकतो. तर सकाळी चपात्या बनवल्या होत्या, थोड्याशा जास्त होत्या आणि 4 वाजता मेन म्हणजे मला बनवायचा होता गाजराचा हलवा, कारण की रुद्रांशला आता गाजराचा हलवा खूप आवडतो, त्याच्यामुळं ना तो 8 दिवसातनं एक वेळेस करच म्हणतो आणि मार्केटमध्ये पण छान गाजरं भेटत आहेत. तर म्हटलं चला काहीतरी गोड, त्याच्यासोबत काहीतरी असं चटपटीत तिखट म्हणून मी आज बनवणार आहे चपात्याचे तुकडे. तर 3-4 चपात्या होत्या, तर म्हटलं चला 4 वाजता गाजराचा हलवा पण बनवूयात. त्याची पण एक रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. सो ह्याला थोडासा लेट झाला एडिटिंग करायला, पण ती गाजराच्या हलव्याची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती पण जाऊन नक्की बघा. तर हे चपात्याचे तुकडे आहेत ना, हे तुम्ही मिक्सरला जरी बारीक करून घेतले ना तरी चालतात, पण मिक्सरला खूप जास्त बारीक होत आहेत म्हणून मी हातानेच छान कुस्करून घेतले, छान बारीक झाले. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला काय काय लागणार आहे तेच बघणार आहोत. तर मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडीशी जास्त घेतली तर अजून छान लागत आहेत आणि मसाला भरपूर असला ना तर ना पोहेपेक्षा हे तुकडे ना इतके मस्त लागत आहेत. रुद्रांश तर पोहे कधी खात नाही, पण हे तुकडे गेले ना त्याला खूप आवडतात, तिखट असले ना तरी पण खातो तो. तर म्हटलं चला आता गाजराच्या हलव्या बरोबर आपण मस्त छान चपातीचे तुकडे पण बनवूया. तर मी त्याच्यासाठी घेतलेले आहेत 2 कांदे. कांदा पण ना जेवढा जास्त घालताल ना तेवढे छान लागतात, पोह्याला असो किंवा उपीटला किंवा ह्या तुकड्याला. तर कांदा मी 2 मोठा साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते एकदम बारीक कट करायचे, म्हणजे जेवढे आपल्याला बारीक होतील ना तेवढे बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासोबत मी एक टोमॅटो घेतला आहे. कधी कधी टोमॅटो नाही टाकत आहे, कधी कधी टाकते, मला जास्त आवडतो म्हणून मी टाकते. तुम्हाला जर टोमॅटो त्याच्यामध्ये आवडत नसेल तर स्किप पण करू शकतात. टोमॅटोने काय होतं, थोडेसे तुकडे आहेत ना थोडेसे वलसर होत आहेत आणि टोमॅटो नाही टाकले ना थोडेसे असे सुके सुके होतात, पण मला थोडेसे असे वलसर जास्त आवडत आहेत, त्याच्यामुळे मग मी एक टोमॅटो पण टाकते त्याच्यामध्ये. तर टोमॅटो आहे तो पण आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि मग हे सगळं कट करून घेतलं ना तर मग आता लगेच आपण ह्याला ना फोडणी घालून घेऊया. तर मी फोडणीसाठी तेल टाकते. तेल ह्याला थोडंसं जास्तच टाकायचं आहे आणि मेन म्हणजे ह्याला लसण अजिबात नाही वापरायचं, कारण की आपण कांदा भरपूर टाकतो, त्याच्यामुळं लसण टाकायची गरज नाही. सगळ्यात अगोदर तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये टाकले मोहरी, नंतर टाकले जिरे. जिरे मोहरी दोन्ही पण टाकायचे, कारण की टेस्ट छान येते. आणि मेन म्हणजे ना ते दोन्ही छान तळलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा. सो शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे राहिले होते, शक्यतो अगोदर भाजून घ्यायचे तर मग छान लागत आहेत. तर माझ्याकडनं भाजायचे राहिले, नंतर मी कांदा परतायला टाकल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की शेंगदाणे आपण भाजून घेतले नाही, तर मग मी शेंगदाणे लगेच कांद्यासोबत टाकले. म्हणजे म्हणलं तेला थोडेसे छान तळून निघत आहेत, त्याच्यामुळे कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो टाकलं की लगेच त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो काय होतो लवकर गाळ होतो आणि टोमॅटो छान शिजवून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा. आणि मग सगळा कांदा मसाला वगैरे सगळा व्यवस्थित शिजून निघतो टोमॅटो बरोबर. तर आपल्याला छान परतून घ्यायचं, 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. जेवढा मसाला छान परतेल ना तेवढी आपली रेसिपी कोणती पण आहे ना ती छान लागते. फक्त शेंगदाणे माझ्याकडनं अगोदर भाजून घ्यायचे राहिले, तेलामध्ये टाकले असते ना तरी पण छान लागले असते. चिवड्यामध्ये जसे लागते आपण तेलामध्ये टाकतो तसे, पण म्हटलं लगेच कांद्यामध्ये टाकूयात. तर आता हे मसाला आहे हा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि शक्यतो ह्याला ना हिरवी मिरची नाही वापरायची, कधी पण लाल तिखट टाकायचं. लाल तिखटानेच चपातीचे तुकडे छान लागतात, हिरवी मिरचीने एवढे नाही छान लागत आहे. तर त्याच्यासाठी मी दरवेळेस ना म्हणजे लाल तिखट टाकते. तर ह्याला ना लाल तिखट थोडंसं कमीच टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, कारण की आपण भाजीला जसं जास्त टाकतो आपल्याला ती चपातीसोबत खायची असती आणि ह्याच्यात थोडंसं कमीच टाकायचं आहे. आणि मग सगळा मसाला छान परतून घेतला, तिखट वगैरे तेलामध्ये छान परतून घेतलं. मग नंतर टाकायचे आपल्याला तुकडे. थोडेसे मोठाले ठेवले होते, कारण की खूप जास्त बारीक मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होत आहेत, त्यामुळे मी थोडेसे हातावरच बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे पण छान परतून घ्यायचं आहे. ह्याला जास्त वेळ नाही लागत, 1 ते 2 ते 3 मिनटामध्ये आपले तुकडे लगेच तयार होत आहेत खाण्यासाठी. आता राहिली होती कोथिंबीर. कोथिंबीर तेलामध्ये पण थोडीशी टाकायची आणि नंतर थोडीशी आता वरतून पण ह्याच्यामध्ये टाकायची, म्हणजे दिसायला पण छान दिसती आणि तेलामध्ये टाकली तर त्याची टेस्ट पण छान लागते. आणि आत्ता ह्याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी साखर. साखर ही टाकायचीच आहे, साखर नाही टाकली ना त्याची चव खूप वेगळी लागते आणि साखर टाकली ना इतकी मस्त चव लागते. तर मी ना कधी पण ना तुकड्यामध्ये साखर ही टाकतेच टाकते, कारण की मला खूप आवडते. तुम्ही पण ना अशी एकदा नक्की ट्राय करा, कारण की साखर टाकली ना खूप भारी लागतात. म्हणजे तुम्ही करत नसाल तर, करत असेल तर ठीक आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता जास्त काही वेळ नाही लागत आहे, म्हणजे आपल्याला झटपटीत असं काहीतरी चटपटीत खाऊ वाटलं आणि चपात्या वगैरे असेल तर असे करू शकता. म्हणजे पोह्यापेक्षा ना हे जास्त छान लागतात. पोह्याला आणि ह्याला सेम साहित्य लागतं, पण हे जास्त टेस्टी लागतात आणि पोळ्या वगैरे जास्त असेल तर आपण करू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. सो बघू शकता अगदी 2 मिनटामध्ये आपले तुकडे पण तयार झालेले आहेत. आणि मी लगेच मग 4 वाजता नाश्त्याला थोडेसे लगेच ताटामध्ये काढून घेतले. बघू शकता एकदम मस्त, म्हणजे ना किचनमध्ये थोडीशी क्लॅरिटी कमी येते, त्याच्यामुळे थोडासा कलर वेगळा दिसतो, पण आत्ता बघा एकदम छान कलर दिसतोय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.